नमस्कार, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी दोन गोधड्यांचं काम चालू केलेलं आहे. तर पाहू शकता याप्रमाणे कस्टमरने आपल्याला या दोन गोधड्या आणून दिलेल्या आहेत. तर याच्यामध्ये कस्टमरने किती साड्या दिलेल्या आहेत ते आता आपण मोजूयात आणि कस्टमरला याच्यातून आपल्याला दोन गोधड्या शिवून द्यायच्या आहेत. तर पाहू शकता याप्रमाणे हे पोतं आहे. तर या पोत्यामध्ये कस्टमरने आपल्याला साड्या भरून आणून दिलेल्या आहेत. तर हे काढून आता आपण मोजूयात. तर त्याआधी आपण इकडे पाहूयात की आमची मशीनची सर्व्हिसिंग पण चालू आहे. गोधडी शिवण्याच्या अगोदर याप्रमाणे आपण मशीन पूर्णपणे सर्व्हिसिंग करतो आणि त्याला ऑइलिंग वगैरे करतो, त्याच्यामुळे धागा सारखा सारखा तुटत नाही. झाली का मशीन ऑइलिंग सर्व्हिसिंग पूर्ण?
आता मस्त झाले, सगळं कचरा निघाले, कारण की उद्या रविवार आहे, खूप सारे गोधड्या शिवायचे, त्याच्यामुळे.
तर गोधडी शिवायचं काम आम्हाला आता करायचं आहे, त्याच्यामुळे मशीनला आम्ही पूर्णपणे सर्व्हिसिंग करून घेतलेली आहे. तर पाहू शकता याप्रमाणे आपल्याला हे पोतं दिलेले आहे. तर पहा याप्रमाणे आपल्याला याच्यामध्ये साड्या दिलेल्या आहेत सगळ्या. तर या साड्या आता आपण काउंट करूयात. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 एक बेडशीट आहे. तर 17 साड्या आहेत त्या, 17 साड्या आणि एक बेडशीट आहे. तर याच्यामध्ये आपल्याला कस्टमरला दोन गोधड्या शिवून द्यायच्या आहेत. तर पाहू शकता याप्रमाणे आपण दोन जे ह्याच्यामध्ये ज्या साड्या होत्या 18 साड्या, तर 9 9 9 9 साड्यांच्या आपण दोन गोधड्या बनवणार आहोत. तर ही इकडे ह्या एका गोधडीच्या आपण साड्या काढलेल्या आहेत आणि इकडे आपण एका गोधडीच्या साड्या काढलेल्या आहेत. आणि ही जी हिरवी साडी दिसत आहे तिची आपल्याला पट्टी लावायची आहे.
तर आता या 9-9 गोधड्यांच्या दोन दोन गोधड्या बनवून द्यायच्यात आपल्याला कस्टमरला. तर आता या जे काही साड्यांना लेस असतील, फॉल असेल, खडे असेल ते आता आपण पूर्णपणे काढून घेणार आहोत. तर पहिल्यांदा आपण एका गोधडीचं आता काम मी आता चालू करत आहे. तर याप्रमाणे आपल्याला जे काही लेस असतील, फॉल असतील, खडे असेल ते काढून घ्यायचे आहेत. कारण लेस, फॉल, खडे जर राहिले तर गोधडी आपली एक साईडला जाड आणि एक साईडला पातळ होईल. त्याप्रमाणे याप्रमाणे जे काही लेस असतील, फॉल असतील, खडे असतील ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. 9 पदरची गोधडी आता आपण बनवत आहोत. तर पाहू शकता याप्रमाणे जे काही लेस होते, फॉल होते, खडे होते ते आपण या साड्यांचे काढून टाकलेले आहेत. तर या जुन्या साड्या आहेत, या जुन्या साड्यांपासून आपल्याला 9 साड्या आहेत जुन्या, या जुन्या 9 साड्यांपासून आपल्याला गोधडी शिवायची आहे. तर या जुन्या साड्या आहेत, तर या जुन्या साड्यांना हे जी गोधडी आपण बनवणार आहे त्या गोधडीला कवर कुठला लावायचा आपल्याला,
हे साडीचं लावायची ही एक आणि ही एक साडीचं लावायची
या म्हणजे या दोन साड्यांचा आपल्याला कवर लावायचा आहे. म्हणजे ह्या ज्या साड्या कवर म्हणून लावायच्या आहेत त्या पण जुन्या आहेत, पण थोड्याफार चांगल्या आहेत आणि म्हणून त्या आपल्याला कवर म्हणून वरच्या साईडने लावायच्या आहेत. जर गोधडीला आपण कवर चांगला लावला तर गोधडी आपली चांगली दिसते, उठून दिसते, आकर्षक दिसते, त्याच्यामुळं आणि टिकते पण खूप.
आणि टिकते खूप दिवस,
जर आपण कुजलेल्या साड्या लावल्या तर ती गोधडी लवकर फाटून जाते.
1-2 वर्षातच फाटून जाते मग गोधडी.
हां, तर त्याच्यामुळं आपल्याला जे काही कवर लावायचं आहे त्याला कधी पण आपल्याला चांगला कवर लावला पाहिजे. आतमध्ये कसल्या पण फाटलेल्या साड्या असू द्या किंवा कसल्या पण साड्या आपल्याला आतमध्ये टाकता येतात, काही प्रॉब्लेम नाही, फक्त कवर आपल्याला चांगला लावायचा आहे. तर आता आपण हे जे साड्यांचे लेस कवर फाडून झाल्यानंतर आता आपल्याला धडपे बनवून घ्यायचे आहेत. धडपे बनवायची एकदम सोपी पद्धत आहे. साडीला टू फोल्ड करायचं, मधोमध टिप मारायची. मधोमध टिप मारल्याने साडीचा एक मोठा धडपा तयार होतो. तर तसेच या 9 ज्या साड्या आहेत त्याच्या आपल्याला याप्रमाणे पूर्णपणे धडपे आता आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. तर हे पाहू शकता याप्रमाणे आपण साडीला टू फोल्ड केलेले आहे. टू फोल्ड करून अशी मधोमध अशी टिप मारलेली आहे आणि हिचा जो काही बंदचा भाग असतो तो बंद भाग याप्रमाणे कापून घ्यायचा, म्हणजे साडीचा एक मोठा धडपा, अखंड धडपा तयार होईल. तर पाहू शकता याप्रमाणे साडीला टू फोल्ड करून अशी मधोमध टिप मारलेली आहे आणि हिचा आपण बंद भाग कापलेला आहे, म्हणजे साडीचा एक मोठा धडपा आपला तयार झाला. तर या धडप्याप्रमाणेच आपल्याला बाकीचे सर्व धडपे तयार करून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता आपण याप्रमाणे त्या धडप्याप्रमाणेच आपण बाकीचे सगळे 9चे 9 धडपे आता बनवून घेतलेले आहेत. तर हे पहा, हे 9 धडपे आता आपण बनवून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला आता godhadi भरायची आहे. तर आता godhadi भरायची आहे आणि टीप मारायला चालू करायची आहे. तर हे पहा याप्रमाणे आपण आता godhadi भरायला सुरुवात करत आहोत. आणि खाली आणि वरचा लावायचा जो कवर आहे त्यातला पहिला कवर आपण ठेवलेला आहे आणि त्याच्या आतमध्ये आपल्याला 9 साड्या, ज्या 8 साड्या आहेत त्याच्या आतमध्ये ठेवायच्या आहेत. तर ही उभी साईड आहे, तर उभ्या साईडला पहिल्यांदा टीप मारून घेतो.
तरी पाहू शकता याप्रमाणे आपण आतमध्ये आत हे टोटल 9 साडे पदर असे ठेवलेले आहेत. ही लांब साईड आहे, तर लांब साईडला तर मी पहिल्यांदा टिप मारून घेतो. तर पाहू शकता पहिल्यांदा आपण ही उभ्या साईडला टिप मारली होती, आता आपण ही आडव्या साईडला टिप मारत आहे. तर याप्रमाणे आपल्याला एकही पदर आतमध्ये न सोडता टिप मारून घ्यायची आहे. आडव्या साईडला पण एकही पदर आपल्याला आतमध्ये न सोडता टिप मारून घ्यायची आहे. तर पाहू शकता आपण या गोधडीला आपण टिप मारायला चालू केलेली आहे. तर आडव्या साईडने मी पहिल्यांदा पूर्णपणे टिप मारून घेतो या गोधडीला. तर 9 साड्यांची आपण ही godhadi बनवलेली आहे. तर पाहू शकता याप्रमाणे आपण एक 2-2 इंच सोडायचं आहे आणि अशी टिप मारायची आहे. ही आडवी साईड आहे, तर आडव्या साईडला पूर्णपणे टिप मारून घ्यायची आपण. तर मी काल संध्याकाळी ही godhadi भरली होती, आज मी जी शिवत आहे ती. तर अर्धं काम माझं झालं, तर सकाळपासून मी टिप मारत होतो या गोधडीला. तर त्या गोधडीचं काम आता पूर्ण झालेलं आहे. तर पाहू शकता याप्रमाणे या गोधडीचं काम मी पूर्ण केलेलं आहे. अर्धं काम झालेलं आहे या गोधडीचं. आता ह्या गोधडीचा जो काही जास्तीचा भाग असेल तो आपण कट करून टाकायचा आणि नंतर मग आपण या गोधडीला 2 ते 2.5 इंचाचे बॉक्स बनवतो. तर पहा याप्रमाणे आपण या गोधडीला आता 2 फोल्ड केलेले आहे. तर याप्रमाणे याची फिनिशिंग आहे या गोधडीची आणि त्याचा काही जास्तीचा भाग असेल तो आपण कापून टाकायचा आणि नंतर आपल्याला बॉक्स बनवायचे आहे. तर पहा याप्रमाणे आपण आता godhadi कट करून घेतल्यानंतर असे बॉक्स बनवत आहे. तर याप्रमाणे बॉक्स येतील, असे 2-2.5 इंचाचे बॉक्स येतील. तर याप्रमाणे आपल्याला या गोधडीला आता बॉक्स बनवून घ्यायचे आहेत. तर याच्यावरती जे टाके असतात, हे जे टाके असतात, हे टाके पण आपण जास्त मोठे नाही ठेवायचे, मीडियम ठेवायचे. मीडियम, जास्त बारीक पण नाही ठेवायचे, जास्त मोठं पण नाही ठेवायचे, थोडे मीडियम ठेवायचे. त्याच्यामुळे आपला धागा कधी उसवत नाही. तर याप्रमाणे या गोधडीला पूर्णपणे आता मी बॉक्स बनवून घेणार आहे. तर याप्रमाणे साडी दिसायला जर वरची चांगली असली तर आपल्या गोधडीचा लुक पण चांगला येतो, चांगली godhadi दिसते. तर या गोधडीची लांबी जवळजवळ आपण 7.5 ते 8 फुटापर्यंत लांबी भरते आणि रुंदीला जवळजवळ 6 फूट भरते. तर याप्रमाणे हे godhadi आपण बनवतो जुन्या साड्यांपासून. तर आता या गोधडीला पूर्णपणे असे बॉक्स आता मी बनवून घेतो पटपट.
तर पाहू शकता आपली आता ही गोधडी आता आपली रेडी झालेली आहे. तर एक गोधडी शिवायला आपल्याला कमीत कमी 4 तासापर्यंत लागतात. तर पाहू शकता याप्रमाणे आपण ही गोधडी आता बनवलेली आहे आणि 2-2.5 इंचाचे बॉक्स येतील याप्रमाणे ह्याला दोन्ही साईडला शिलाई मारून घेतलेली आहे. आणि ह्याच्यानंतर आता आपल्याला या गोधडीला बॉर्डर लावायची आहे. तर एक साईडला बॉर्डर लावायचं काम चालू होईल. आणि याच कस्टमरच्या 2 गोधड्या होत्या, तर ती दुसरी godhadi पण मी आता भरणार आहे आणि ती दुसरी godhadi भरून तिचे लेस फॉल वगैरे काढून जोडून वगैरे ती पण godhadi आता आपण रेडी करणार आहोत. तर पाहू शकता हे दुसरी godhadi आहे, त्याच कस्टमरची आहे. तर त्याचे लेस फॉल खडे काय होते ते मी आता काढून टाकलेले आहेत. तर याच्यामध्ये काय आहे की 8 साड्या आहेत आणि एक बेडशीट आहे. तर ही एक बेडशीट आहे आणि या 8 साड्या आहेत. तर 8 साड्या प्लस एक बेडशीटची ही दुसरी godhadi त्यांना बनवून द्यायची आहे. आता सेम पहिल्या गोधडीप्रमाणे याची मी आता धडपे बिडपे बनवून घेणार आणि नंतर मग godhadi भरणार आणि नंतर मग त्याची शिलाई आपणचं काम आपण चालू करणार आहे. तर पाहू शकता आपली ही जी दुसरी godhadi भरली होती, तर ही दुसरी godhadi पण आता त्याची एक साईड मी आता मारून घेतलेली आहे पूर्णपणे. तर पाहू शकता याप्रमाणे ही दुसरी गोधडीची एक साईड आता झालेली आहे. तर हिची आज काही जास्तीचा भाग असेल तो आता आपण कट करून घेतो मी आता पटक्यास. तर हे पाहू शकता ही दुसरी godhadi आपण याप्रमाणे अंथरलेली आहे आणि हिचा जास्तीचा भाग आता मी कट करणार आहे. तर हिची पण फिनिशिंग पाहू शकता आपण, याप्रमाणे फिनिशिंग आलेली आहे. तर पाहू शकता ही जी दुसरी godhadi मी शिवायला घेतली होती तिला आता मी बॉक्स बनवत आहे. तर 2.5 ते 3 इंचाचे बॉक्स येतील त्याप्रमाणे आपण या गोधडीला आता बॉक्स बनवत आहोत. तर हे पाहिजे याप्रमाणे ह्या गोधडीला आपण बॉक्स बनवत आहे. एकाच कस्टमरच्या 2 गोधड्या होत्या. तर एक साईडला मी बॉक्स बनवत आहे आणि दुसऱ्या साईडला गोधडीला पट्टी लावायचं पण काम चालू आहे. तर हे पाहू शकता या साईडला आम्ही एक साईडला गोधडीला पट्टी लावायचं काम चालू आहे, बॉर्डर लावायचं. तर एक गोधडीला बॉर्डर लावायला जवळजवळ 1 तास लागतोच, लागतो ना 1 तास. तरी पाहिजे आपण प्रमाणे आपण एका बॉर्डरला 3-3 टीप मारत असतो आणि त्याचे कोणे पण याप्रमाणे दाबले जातात, जेणेकरून बॉर्डर लावलेली सुटत नाही. त्याच्यामुळे असे या पद्धतीने आपण त्याचे कोणे दाबून टाकतो चारी साईडला, म्हणजे बॉर्डर निघायचा सुटायचा काय संबंध राहत नाही. तर हे पाहू शकता याप्रमाणे हे बॉर्डर लावले जातात, त्याचे कोणे याप्रमाणे दाबलेले आहेत. हे पहिल्या गोधडीची ही फिनिशिंग आहे.
गोधडी कसं आहे, गोधडीला दोन माणसं लागतात काम करायला, तेव्हा काम उरकतं पटपट, त्याच्यामुळे आम्ही दोघं मिळून काम करतो. तर मग सकाळपासून आपल्या किती गोधड्या शिवून झाल्या?
सकाळपासून झाले 2 गोधड्या.
तर आमच्या दोन गोधड्या शिवून झालेले आहेत सकाळपासून, म्हणजे जवळजवळ आमचं 700 रुपयाचं काम झालं आहे. आणि अजून एक गोधडीचं काम आम्हाला घ्यायचं आहे, पण आता ह्या दोन गोधड्या रेडी झाल्यानंतर मग ते वेगळे कस्टमर्स आहेत. हे एकच कस्टमरच्या दोन होत्या ना, तर ह्या एकच कस्टमरच्या दोन होत्या आणि ती आता वेगळ्या कस्टमर येतात. तर एक गोधडी तिची आपण आम्ही
ते संध्याकाळी लेस वगैरे काढून जोडून ठेवायचे, होईल तेवढं टिपं मारून ठेवायचे.
मग तिचे पण फॉल बिल काढून जोडून वगैरे संध्याकाळी ठेवणार आणि जेवढं जमेल तेवढं काम आपण ओढण्याचा प्रयत्न करायचा तिसऱ्या गोधडीचा. तर आता माझी ही दुसरी गोधडी पण आता रेडी झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता ही गोधडी ही पण आता माझी रेडी झालेली आहे दुसरी गोधडी. तर ह्या गोधडीचे पण बॉक्स आपण याप्रमाणे असे काढलेले आहेत. आता या गोधडीला फक्त पट्टी लावायचं काम बाकी आहे, म्हणजे एका कस्टमरचं काम आपलं आता रेडी झालेलं आहे. तर आपण पाहू शकता ही पहिली गोधडी होती आणि पहिली गोधडीची पण फिनिशिंग पाहू शकता. हिचं आपण हे लावलेली आहे, बॉर्डर वगैरे लावून झालेली आहे पहिली गोधडीची. तर हिची पण फिनिशिंग पाहू शकता, याप्रमाणे अशी फिनिशिंग आलेली आहे. आणि याच्यामध्ये आपण जुन्या 9 साड्यांचा वापर केलेला आहे. जुन्या 9 साड्यांपासून अशा ह्या एकाच कस्टमरच्या दोन गोधड्या बनवलेल्या आहेत. पाहू शकता ही बॅक साईड आहे, मागची बाजू, ही मागची बाजू आहे. मागच्या बाजूला पण आपण पाहू शकता, मी कुठं पण जास्त वळवून दिलेली नाही आहे. तर याप्रमाणे ही मागची बाजू आलेली आहे. ही निळेवाली ही समोरची बाजू आहे. तर पहा ही मागची बाजू आहे. तर याप्रमाणे दोन्ही साईडला कुठेही गोधडी जास्त वळवून दिलेली नाही. तरी पाहू शकता ही आता ही गोधडी मी पूर्णपणे ओपन केलेली आहे. तर हिची फिनिशिंग पाहू शकता याप्रमाणे आलेली आहे. ही फ्रंट बाजू आहे, तर फ्रंट बाजूची ही फिनिशिंग अशी आलेली आहे. हिची लांबी जवळजवळ 7.5 ते 8 फूट आहे आणि रुंदीला पाहू शकता आपण 6 फूट आहे रुंदीला. तर पाहू शकता ही मागील बाजू आहे. मागील बाजूची पण फिनिशिंग आपण पाहू शकता. तर मागील बाजूला पण गोधडी अशी कुठं वळलेली नाही आहे जास्त. तर याप्रमाणे ही रिअर बाजू आहे. तर याप्रमाणे आमचं या दोन गोधड्यांचं एका कस्टमरचं काम आम्ही पूर्ण केलेलं आहे. तर आता तिसऱ्या गोधडीचं पण मी काम चालू करणार आहे थोड्या वेळाने. तर आज ह्या शिवलेल्या जुन्या साड्यांपासून शिवलेल्या गोधड्या आपल्याला कशा वाटल्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आमच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.